गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता बघा, जी TET तिसरी नियोजन होत आहे म्हणजे काय, नक्कीच या 30 दिवसामध्ये किंवा 40 दिवसामध्ये, 30 ते 40 दिवसामध्ये आपल्याला तिसरी TET ही परीक्षा बघायला मिळेल. आता सगळ्यात महत्त्वाचा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काय, ही परीक्षा कोणी दिली पाहिजे आणि कोणी देऊ नये या संदर्भासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता बघा, जे D.Ed करताय किंवा B.Ed करताय, पहिला मुद्दा काय करताय, जे D.Ed आहे किंवा B.Ed आहे, ॲपेअर आहेत, त्या मुलांनी तर ही परीक्षा अजिबात देऊ नये. कारण तुम्ही TET म्हणजे परीक्षा देणार म्हणजे तुम्ही नोकरीसाठी परीक्षा देणार आणि तुम्ही जर तो कोर्स पूर्ण नसेल तर ते परीक्षा देऊन किंवा तो अभ्यास करून तुमचा इथे उपयोग होणार आहे का? अजिबात नाही. म्हणजे तुम्ही ती परीक्षा दिली नाही पाहिजे. हां, D.Ed असेल किंवा B.Ed असेल, तुम्ही ॲपेअर आहात. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा, ज्याचं फक्त D.Ed झालेलं आहे, ज्याचं फक्त D.Ed झालेलं आहे तो TAT असेल, CTAT असेल, कुठलेही पास नसेल. बघा जर ही परीक्षा द्यायची असेल D.Ed तर तो एक उमेदवार एक तर TAT pass झाला पाहिजे किंवा CTAT काय पाहिजे, CTAT पात्र पाहिजे. आता मला सांगा, जर तुम्ही पात्र नाही आहे आणि तरी मुलं काय करतात, ही परीक्षा देतात. मुलं काय करतात, ही परीक्षा देतात, पण ही परीक्षा देऊन किंवा खर्च करून एवढं करून तुम्हाला जॉब मिळत नाही का? कारण जोपर्यंत तुम्ही नियम काय आहे, जोपर्यंत तुम्ही CET pass होत नाही किंवा TAT pass होत नाही तोपर्यंत तुम्ही ही परीक्षा देऊ शकत नाही, असा नियम आहे. मग ज्या वेळा तुम्ही जॉबला लागेल म्हणजे मेरिटला समजा आता एखाद्या उमेदवार D.Ed आहे, त्याने ही परीक्षा दिली आणि त्याचा म्हणजे ते मग काय होतं माहिती आहे का, TAT नापास असतात किंवा CTAT नापास असतात, त्यांना खूप चांगले मार्क पडतात, हां, स्कोरिंग खूप चांगला असतो 120च्या पुढे आणि त्यांचा नंबर लागतो. मग काय करतात, तुम्हाला पोर्टलवर जाहिरात येते, तुम्हाला बोलवलं जातं, कशासाठी, मुलाखत असेल किंवा तुम्हाला कागदपत्र व्हेरीफाय करण्यासाठी. आणि जर तुम्ही पात्र नाही तर कोणता कागद घेऊन जाणार, म्हणजे तुमचा नंबर येऊनसुद्धा तुम्हाला जावा लागत नाही, म्हणजे घरीच बसावं लागतं. हा एक मुद्दा कळाला. हा झाला D.Ed. बघा, जर तुम्ही CTET किंवा TAT पात्र असाल पण फक्त तर परीक्षा द्या आणि फक्त D.Ed च असेल तर ही परीक्षा देऊ नका. दुसरा मुद्दा आहे ज्याचं B.Ed आहे. आता ज्याचं B.Ed आहे त्यांनी काय करावं? आता बघा, ज्याचं MA B.Ed आहे, काय आहे, MA B.Ed आहे आणि BSc B.Ed आहे, नाही MSc B.Ed आहे, काय आहे, MSc B.Ed. ज्याचं BA B.Ed किंवा MSc B.Ed आहे याच लोकांनी म्हणजे जरी तुम्ही TAT किंवा CTAT pass नसले तरीही परीक्षा देऊ शकतात, तरीही तुम्ही परीक्षा देऊ शकतात. पण काय झालेलं पाहिजे, MA B.Ed आणि BSc B.Ed झालेलं पाहिजे. जर तुमचं फक्त BA B.Ed किंवा BSc B.Ed, MSc B.Ed जर तुम्ही केलं असेल तर द्या आणि MA B.Ed जर केलं असेल तर द्या. म्हणजे तुम्हाला 9वी आणि 10वी या वर्गासाठी अजून शिक्षक पात्रतेची गरज नाही. पण याचा तोटा पुढे काय हे पण मी सांगतो. पण ज्याचं फक्त BA करून B.Ed केलं, BA करून B.Ed केलं, त्यांनी ही परीक्षा देऊ नका. आणि ज्यांनी फक्त BSc करून B.Ed केलेलं आहे, BSc करून B.Ed, म्हणजे बघा तुमच्याकडे 9वी 10वीला पद मिळावं हे शिक्षण आहे का? अजिबात नाही. मग तुमची नेमणूक कुठे होईल? 5 ते 8 या वर्गासाठी. मग 5 ते 8 वर्गासाठी काय नियम आहे? शिक्षक पात्रता परीक्षा तुम्हाला अनिवार्य आहे. मग तुम्ही जर पास नसाल तर ही परीक्षा देऊन पण तुमचा नंबर लागेल का? अजिबात लागणार नाही. आता हे कळालं कोणी देऊ नये. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं जो तोटा मी तुम्हाला सांगणार आहे म्हणजे काय, आता समजा काही मुलांना काय वाटतं का मी MA B.Ed आहे, काय आहे MA B.Ed आहे, मला या परीक्षेची म्हणजे शिक्षक पात्रता पास व्हायची गरज नाही, CTET किंवा TAT. त्यांना एक तोटा काय, आता MSc B.Ed, हां MSc B.Ed. आता या मुलांचं होतं काय माहीत आहे का, आता समजा तुम्ही ही परीक्षा देणार, खूप चांगल्या मार्क तुम्ही मिळवले, पण एका पदासाठी 10 उमेदवार जातात. किती उमेदवार जातात? 10 उमेदवार जातात. आता समजा 10पैकी जर फक्त तुमच्या एखादा बांधव तो CAT pass असेल किंवा TAT pass असेल, तुमच्यापैकी एखादा TAT pass असेल किंवा CAT, आणि तुम्ही 9 जणं काय आहेत, अपात्र आहेत. कोणती परीक्षा अपात्र आहेत? शिक्षक पात्रता परीक्षा अपात्र आहेत. पण तो एक जे 10वा व्यक्ती आहे त्याने काय केले, CTET पण पास केलेली आहे आणि तो अभियोग्यता पण देऊन आलेला आहे. मग मला सांगा, संस्था विचार कोणाचा करते? संस्था त्या एकाच व्यक्तीचा विचार पहिले करते, कारण त्यांना काय वाटतं का ही व्यक्ती पास आहे ना, ॲप्रोल असेल त्या असेल, या भानगडी पण काय होतात, लवकर होऊन जातात. आणि जर तुम्ही अपात्र असाल तर तुम्हाला थोडा 6-6 महिने 7-7, मग संस्था आता विचार काय करायला लागली का ॲप्रोलला खोळंबा होतो ना, मग ॲप्रोल होत नाही किंवा खूप टाईमपास होतो, त्यामुळे काय शिक्षक पात्रता पास झालेलाच उमेदवार संस्था काय करते आता 9 ते 10 पदासाठी काय करायला लागली, भरायला लागली. का भरायला लागली? कारण पुढच्या या भानगडीवर खूप मोठे असतात, ॲप्रोल होत नाही, 6-6 5-5 वर्ष लागून जातात. पण जर तुम्ही पास राहिले तर शासकीय नियमाप्रमाणे तुम्ही सगळ्या पात्रता पूर्ण करून आलेले आहेत म्हणून आम्ही तुम्हाला घेतलं आणि तुमचा ॲप्रोल करत आहे, सरळ कारणे देता येतात. पण मग ज्यापैकी 10 उमेदवार होते आणि 10 उमेदवारापैकी तुम्ही CTET अपात्र उमेदवार का अपात्र का घेतला, आणि जर पात्र उमेदवार तुम्हाला होता तर, म्हणजे या खूप सारे गोंधळ असतात, संस्थेला खूप सारे प्रश्न असतात, त्यामुळे काय करतात म्हणून त्यामुळे आता एक लक्षात ठेवा, कोणी द्यावी आणि कोणी देऊ नये हे मी तुम्हाला सांगितलं. फक्त ज्याचं MA B.Ed आहे किंवा MSc B.Ed आहे या लोकांनी द्या, पण त्यांना जॉब मिळेल याची गॅरंटी नाही. जॉब मिळेल याची गॅरंटी का नाही? कारण समोर पण काय असेल, समजा माझं MA B.Ed आहे, आता माझं MA B.Ed आहे, आता मी काय केलं, दोघं पेपर पास आहे, दोघं पेपर पास आहे, पेपर 1 आणि पेपर 2, कारण माझं D.Ed पण आहे. आता मला सांगा म्हणजे मी काय जाईल, 9वी 10वीला पण माझी जागा राहील, 9वी 10वीला पण माझी जागा राहील, 5 ते 8ला पण माझी जागा राहील आणि त्याच्यानंतर 1 ते 5मध्ये पण माझी जागा राहील. बघा, मला जागा किती वाढल्या पास झाल्यामुळे. मला माझा नंबर इथे पण लागेल, इथे पण लागेल आणि इथे पण लागेल. हा माझा फायदा होणार आहे, बरोबर आहे का नाही? पण तुम्ही जर फक्त पास नाही तर तुम्ही काय होणार, फक्त 9 आणि 10साठीच अप्लाय करू शकतात, ज्यांचं MSc B.Ed आहे, MSc B.Ed आणि MA B.Ed. आता समजा अजून याच्यामध्ये तोटा अजून काय होतो तुम्हाला बारीक सांगतो. आता समजा महाराष्ट्रात 10,000 किंवा 15,000 जागा निघाल्या तिसऱ्या टेटद्वारे. आता समजा 2,000 जागा कशाच्या निघतील, 9वी आणि 10वीच्या पदाच्या. आता 9वी 10वीच्या पदा काय खूप संस्थांनी काय केलं, आधीच उमेदवार भरून ठेवलेले आहेत, आधीच उमेदवार भरून ठेवलेले आहेत. आणि हे उमेदवार काय आहेत, संस्थेवर ऑलरेडी काम करताय. आता 2,000पैकी काय कमी जास्त 1,500 जागा कोणी भरून ठेवलेले आहेत, संस्थांनी आधीच भरून ठेवलेले आहेत. आता मग मला राहिले किती, 500 जागा. आणि 500 जागांवर 70% जे अपात्र लोक आहेत, 70% जे अपात्र लोक आहेत महाराष्ट्रामध्ये, ते सगळे लोक अप्लाय कुठे करतात, कुठे अप्लाय कारण ते इकडे खाली पास नाही म्हणून खाली अप्लाय करता येत नाही ना. सगळे 70% लोक अप्लाय कुठे करतात, 9 ते 10साठी. आता 9 ते 10साठी समजा 70,000 लोकांनी अप्लाय केला, किती हजार, 70,000. आता 70,000 जागा उरल्या 500. का 500 उरल्या, कारण 1,500 जागा संस्थांनी भरल्या. मग मेरिट कुठे जाईल, ते मेरिट तुमचं निघून जाईल कमी जास्त 160च्या प्लस निघून जाईल, 160 किंवा 180पर्यंत हे मेरिट जाईल. कोणाचं, 9वी आणि 10वी या पदाचं. कारण तुम्ही डायरेक्ट कुठली परीक्षा पास केलेली नाही ना शिक्षक पात्रता. मग मला सांगा, 160 आणि 180 तुम्हाला अभियोग्यतेमध्ये मिळत नाही, कारण 120 मिनिटामध्ये तुम्हाला 200 प्रश्न सोडवायचे आहेत, इथे तुम्हाला मिळत नाही, म्हणजे तुमचा तोटा. म्हणून मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही CTETचा पण अभ्यास करा. CTETचा जर अभ्यास केला तर तुम्ही पात्र झाल्यावर तुम्ही खाली पण तुम्हाला पदं मिळतील, खाली पदं मिळतील. नुसते मी फक्त टेटवरच अभ्यास करेन, टेट देईल, तुम्हाला 180 मार्क पाडूनसुद्धा काही वेळा तुमचा नंबर लागणार नाही. कारण काय होतं, जर संस्थेला आवडलं का या व्यक्तीला 170 आहेत बरं का, आणि तुम्हाला 180 आहेत, पण त्यांना वाटतं का नाही बाबा हा CTET pass झालेला आहे किंवा TET pass झालेला आहे, आम्हाला हा उमेदवार घ्यायचा आहे. काय करून घेणार तुम्ही, काही करायता येत नाही. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. आणि आता जेवढ्या संस्था 9 ते 10च्या जेवढ्या जाहिराती देत आहे ना, 9च्या 10च्या खाली पण काय येतं, CTET किंवा TET पात्र उमेदवार असावा, त्याला प्राधान्य दिलं जाईल. ही जाहिरात असते का नाही? मग मला सांगा, त्यांना प्राधान्य दिलं जाईल, तुम्हाला काय दिलं जाईल? आता जाहिरात दिल्यानंतर एकतरी TET धारक किंवा CTET धारक तिथपर्यंत जाणारच आहे ना, का ते जाणार नाही? तुम्ही थांबवणार आहे का कोणाला? अजिबात थांबू शकत नाही. त्यामुळे एवढा प्लॅन लक्षात घ्या. हां, त्यामुळे खूप बारीक आहे. काय माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यावर, हां, आपलं जे स्क्रीन आहे त्याच्यावरती लोगो आहे, हां, यूट्यूबचं, त्याच्यावर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. काही चर्चा असेल तर करा आणि मला कळा. आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्याला काही समस्या आहेत काय आहेत ते पण कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा.